मम्मी, इथून घंटी घेऊन घेऊ का मम्मी मी?
हा, येताना.
घंटी घेऊन घेऊ का?
हो, येताना घे.
घंटी खराब होऊन गेली. हा. अगं, ह्या सगळ्या आठवण येऊन फोटो काढून, व्हिडिओ काढून घेतला का बघून घेत जाईल आशापुरीचं दर्शन. हा, काही वेळ असे व्हिडिओ लय कामात येतात. एक दिवशी ना बाई काहीतरी झालं, आम्ही आहे ना, आम्ही व्हिडिओ काढते त्या रिक्षामध्ये, त्या नंबर येऊन गेलता त्या माणसाचा. मी त्याच्यावर स्टोरी सांगते तुला मी काय घर नंतर सांगते. अगं, कोणी कोणी गुडघ्यांवर बी चढत जातं.
हा ना. तिथला लोकेशन जाताना.
व्यवस्थित दर्शन घेऊन घे, आपली आशापुरी माता आहे बघ.
नाही घेणार. चल. इकडे ये. जाऊ दे. ओटी भरते. आई बहीण लय का?
हे ना?
अजून बी नाही.
अजून बी नाही येत ते मंदिरात.
त्यांना सकाळी म्हटलं चला, ते फोटो काढायसाठी किती रावणा केला, मंदिरात नाही येणार म्हणे मी.
नाही, नाही. मी तर फर्स्ट टाइम पाहिलं हे.
आताच बनवलं असेल ना?
हे ना, हा, आताच बनवलंय वाटतं. म्हणून गुलाल वगैरे लावलाय. म्हणे या सकाळच पॉलिश नाही निघत म्हणे, असं म्हणता बाई बाया. का हो ताई, याची पॉलिश नाही निघत ना यांची?
नाही, नाही.
का निघून जाती?
नाही, पॉलिश नाही जात.
हे बघ, कशा कशा दिल्या?
कोणता घ्यायचे? अलग अलग किंमतचे.
हे कितीचे आहे बारीक?
ते का?
हा, या बारीक.
70 रुपये.
या नाही का? हे, हे, हे.
70 रुपये.
70 रुपयाला. पॉलिश नाही निघत म्हणे, असं म्हणता बाई.
नाही निघणार ते.
नाही?
हा, हा, वापरून बघ.
कशाला पॉलिश नाही निघत.
चल, जाऊ दे, चल. नाही, अशा, अगं इकडं, इकडून जाऊ. खूप, अगं, खूप लोक.
जुन्या आठवणी. जत्रेची हीच तर मजा राहते. ते बघ, पप्पा.
जत्रेची हीच तर मजा राहते. किती भारी बघ. गोडशेव काय भाव आहे काय माहित. घेतले गेले वाटत, घेतले गेले वाटत. काय भाव आहे? 50ची पावशेर. तुला घेऊन जायला घ्यायचे घरी.
बघ, पावशे आहे का? नाही, पावशे.
व्हिडिओ काढणार काढेल.
हा, चला.